स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या 59व्या पुण्यतिथीनिमित्त फर्ग्युसन महाविद्यालयाच्या वसतिगृहातील त्यांचे वास्तव्य असणाऱ्या खोलीत अभिवादनासाठी नागरिकांची रीघ लागलेली आहे. सावरकरांच्या जीवनातील महत्त्वाचे प्रवास या खोलीत चित्रबद्ध करण्यात आलेला आहे. पुणे विद्यापीठ आणि नागपूर विद्यापीठाची डीलिट पदवी स्वीकारताना सावरकरांनी परिधान केलेले झगे आणि त्यांच्या वापरातील विविध वस्तू या आकर्षण ठरत आहेत. फर्ग्युसन महाविद्यालयाचे विद्यार्थी असताना 1902 ते 1905 या कालावधीत सावरकर या वसतिगृहात वास्तव्यास होते. तर पाहूयात आपण त्यांच्या खोलीची काही खास दृश्ये.